थम्सअपची, स्प्राईटची, पाण्याच्या बॉटलची गाडी आलेली आहे, गाड्या आलेल्या आहेत.
गाड्या आल्यात गाड्या.
आणि माझा पण मटेरियल आलेला आहे. तर हिशोब चाललाय. आज 2000 रुपयाचा मटेरियल आणलाय.
मला एकट्याला लागतं का खायला? हिशोब चाललाय.
मला नाही तर तुमच्या हॉटेलसाठी दिलेलं आहे. लसूण 200 रुपये किलो झाला आहे. फ्लावर 160 रुपयाचा 2 किलो आणलाय. आणि कोबी 40 रुपयाला एक गड्डा, तर 4 गड्डे आणलेत कोबीचे. लसूण ती लय महाग झालंय. टमॅटो 80 रुपये किलो. फक्त गाजर आणि बीन्स स्वस्त आहे, कारण त्या दिवशी बनात जाताना पण 1300 रुपयाचा मटेरियल दिलता मी तुम्हाला, त्याचे पैसे नाही दिलेले. आणि आजचे 2000 रुपये. आणि अजून काय थोडं
अरे माझ्याकडून पैसे मागते म्हणजे काय?
हो, मी कामाला जाते का कुठं तुम्हाला मी पैसे पोच करायला?
मला काय एक तर अख्ख्या दुनियात पैशासाठी युट्यूबला कसली कसली भांडण मोठं मोठं लागतंय.
गाडीत पेट्रोल टाक,
हा
पैशासाठी लागत असतं मग पैसा येतो आहे का नाही? पैशासाठी काय होतं? माझे माझे पैसे द्या. असं करतात, मला आणायला लावतात आणि पैसे मागितले की म्हणतात मला काय तू एकट्याला देते का आणि काय करते का? माझ्याजवळचे 20,000 रुपये खर्च झालेत मालातले माझे स्वतःचे. मला आता सोनं स्वस्त झाले, कानातलं करायचं.
सोनं स्वस्त झाले?
हा, डिस्काउंट डिस्काउंट आहे का?
कितीला झाले सोनं?
नीलमनी पाठवलंय आपल्या, किती झाले काय माहित नाही, पण आहे.
तिचं काय ऐकू नको, फसावती ती.
आकारच्या महिन्यात स्वस्त, आकारच्या महिन्यात स्वस्त होतं सोनं, फसवत नाही ती. बरं चला द्या पे, चला आजचे 2000 रुपये घ्या. चला पटकन सांगते मी हिशोब तुम्हाला पटापटा पटा. आजचे 2000 रुपये, त्या दिवशी बनात जाताना 1300 रुपयाची तरकारी किती झाली बघा.
हिशोबाला क्लिअर. उद्या परत आपल्याला नको म्हणाय, नाही तर वैशी काय करीन, व्हिडिओ काढून टाकीन, पैसे दिले नाही, पैसे बुडवले.
मग असा हिशोब भेटून ठेवतात.
हिशोब क्लिअर कसं असतं, हिशोबाला क्लिअर राहिलेलं बरं आपलं, नाही तर परत उकाळ्या पाकळ्या काढायची, मी केलं मी दिलं मी ह्यावन मी त्यावन.
क्लिअरच आहे. हा हा द्या.
काय खरंय आजकाल लय अवघड काम आहे कोणाचं, आपल्याला तर नको.
मी कधी बोलले का तुम्हाला? मी द्या पैसे चला. तर मी हॉटेलला रविवारी आलेले. आपण लग्नाला गेलतो का नाही? रविवारी जे आलो लग्नाचं, सोमवार नाही, मंगळवार नाही, बुधवार नाही, गुरुवार नाही, शुक्रवार.
मी नाही कोणाच्या लग्ना फेकण्याला गेलो,
आज शुक्रवारलाच आले पार.
कोणाचं लग्न कोणाचं
द्या पैसे चला, ह्यांचे तरी द्या पैसे, ह्यांचे तरी, माझे नका का देणार.
कोणाचे त्यांना का त्यांना नाही पैसे, आज पैसे नाहीत कोणाला, नाही तारांबळ चालली पैसे नाही.
<laughs>
तुम्ही उलट हा घ्या पनीर, कुठे गेलं पनीर 2 किलो घ्या, पनीर 2 किलो, बटर 1 किलो.
ती ती मला आणलेला गाडीवर ठेवा माझं. चला
ग्रीन पीस आहे का? नाही, ग्रीन पीस अर्धा द्या की मग. हे काय राव, एखाद्या दिवशी देत जा की काय, I love you म्हणतो तुम्हाला. हा मिक्स व्हेज काय अंगावतून घ्यायचे, आमच्याकडे आहे की मिक्स व्हेज, आम्ही ओरिजिनल बनवतो मिक्स व्हेज.
काय करू, मागू का ग्रीन पीस? ते रोजची रोज घेतलेलं चांगलं ना. अर्धा किलोचं पाकिट नाही म्हणतो, द्या की अर्धा किलो लागतंय आम्हाला. कुणाकडून?
घ्या ना 2 किलो आणि 1 किलो घरी द्या.
कुणाकडून तरी आणा. एक काम करा, हा ना 1 किलोचं पाकिट पनीर बटर 1 किलो. ठीक आहे, हा चालते. तू काय काय आणले? गाजर, बीन्स, फ्लावर, पत्ताकोबी, शिमला मिरची, बैंगन, बटाटा, टमाटा, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण, पालक, सगळ्या वस्तू.
हा
या सगळ्या वस्तू किशोर चेक करून घे रे.
हा, सगळ्या चेक करून घ्या.
आणि हे कुठे? शेव, कांदा मसाला, किचन किंग गोडा मसाला, साखर, तूर डाळ.
शेवती येते, भाऊजी घेऊन येतात. ती चिठ्ठी दिली किराणच्या दुकानात, ती येते.
तूर डाळ, उडीद डाळ कोणाकडे असली तर आपल्याला जास्त बघा.
फक्त पालाभाजी पण आणली.
कट्टे हा हिनी
कट्टे का?
पालाभाजी, बटाटा, लसूण, पालक.
पालाभाज्या आणलाय ना, तरकारी. बटाटा, लसूण, अद्रक.
मिरची थोडी निवडून घ्या, खराब होईल. पाल आहे त्याच्यात जरा थोडं.
नाही नाही, माल चांगलाच पाहिजे.
फ्रेश चांगलाच माल आहे. आता पावसामुळे तुम्हाला कोण चांगलं द्यायचंय?
पैसे कमी किती जास्त.
हा, पैसे द्यायच्या नावाने बोंब आणि फ्रेश पुसलंय खवळत्यात आता मला ये.
जी पेटी किती होत?
ती बटाटे किती, 6 किलो आहेत ना ती?
पहिलेच होतं 6 किलो असेल.
पहिले पण होते का त्याच्यात? लसूण लय महाग झालाय, 200 रुपये किलो. आणि पालक 15 रुपयाला एक.
हो. तो 10 शुक्रवार 10 रुपयाला काय भेटतात.
15 रुपयाला एक दिली त्यांनी. आता सकाळ सकाळ मार्केटला
नाही नाही,
आपल्या रविवारच्या बाजारात भेटतीस 15ला, 10ला.
नाही नाही, तिथं ते शुक्रवार होतं.
का करते मुंगळे?
बघ कसं लावलंय नेमकं वरती किती आहे बघ की गट्टू.
चला, आज काय पाऊस उघडलेला आहे, पाऊस नाहीये, त्यामुळं मटेरियलला बोलवलं नाही तर मी काय मटेरियल न्यायला आलेच नव्हते. चला द्या बिल पटापटा, पैसे घ्यावं लवकर ह्यांच्याकडून. चला आता पैशाची वाटप चालू आहे.
काय ताकद आहे पैसे ए
कसे पैसे मोजलेत बघा. द्या द्या लवकर चला.
माझं.